या खेळातला सराव केलेला मी एक खेळाडू आहे उगीच कोणतरी हातात बॅट दिली म्हणून मी मैदानात जाणारा ना खेळाडू नाही आहे ती एकच मिशन आहे नो टक्केवारी नो कमिशन नो खंडणी नो हप्ता वसुली हे आमचं मिशन आहे सर रस्त्या सुस्थितीत नाहीत कोल्हापूरच्या पाणी वितरण व्यवस्था नाही कोल्हापूरला खंडपीठ देतो म्हटला ते दिलं नाही का माझं कोल्हापूर पुढं जाईना शहरी नेतृत्वच कमी पडाले उत्तरचे नागरिक देणारच आणि ते राजू लाटकरच्या प्रेशर कुकर चिन्हा बटन दाबून प्रचंड मताने विजयी करणारच येणारी आमदारकी मध्ये आमदार आमदारकी ही आम जनतेसाठीच असणार आहे आमदार आपल्या दारी हा उपक्रम मी चांगल्या पद्धतीने राबवणार तो देखावा सुद्धा करणार नाही सरकारने समजा कुठलं जरी आलं तरी मी निधी कसा खिचून आणण्याचा त्याचा जा अभ्यास आहे एकदा संधी कोल्हापूरकर आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही शेवट आपण बघत असाल भाकरी वेळेवर नाही परतली तर ती करपते नमस्कार आणि शाहू न्यूज युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आता विधानसभा निवडणुकीची रणुमाळी जोरात आहे अंतिम टप्प्यात तप, आहे प्रचाराला प्रचंड वेग आलेला आहे अशा वेळी आपण कोल्हापूर उत्तर मधील महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर यांच्याशी चर्चा करायला आपण आलो त्यांच्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकं प्रचार कसा सुरू आहे तुम्ही बॅटिंगला उशिरा आला षटकं अतिशय कमी आहेत नेमकं षटकार कुठल्या कुठल्या मुद्द्यावर मा, मा आता मारणार आहेत बॅटिंगला उशिरा आलं काय ने, का ने पहिला आलं काय आमचा सरावच एवढा चांगला आहे या खेळातला सराव केलेला मी एक खेळाडू आहे उगीच कोणतरी हातात बॅट दिली म्हणून मी मैदानात जाणारा खेळाडू नाही आहे तर पुढच्या काळामध्ये कोल्हापूर जे आज बिघडवण्यात आलेलं आहे कोल्हापूरची दुर्दशा झालेली आहे नुसताच धुरळा उठलेला आहे आणि आज एम पी सी बीनं हवा दूषित आहे म्हणून जो निर्देशांक जाहीर केला हे माझ्या तुमच्या कोल्हापूरसाठी दुर्दैवी आहे आणि मग अशा परिस्थितीत हजारो कोटींचे आकडे दाखवले का का लोकांना तुम्ही स्वप्न दाखवता रिॲलिटी काय आहे रस्ते व्यवस्थित नाहीत कोल्हापूरच्या पाणी वितरण व्यवस्था नाही कोल्हापूरला खंडपीठ देतो म्हटला ते दिलं नाही कोल्हापूरच्या हातवाडी संदर्भात वारंवार ते गाजर दाखवण्यात आलं पर्यटनाच्या बाबतीत तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचे नुसत्या हजारो कोटीच्या गप्पा आणि एकंदरीत नुसते जाहिराती इव्हेंट आणि मोठमोठे नेते आणून मोठमोठे कार्यक्रम सरकारी खर्चानं हा खर्च सगळा उद्या तुम्ही आमच्या जनतेच्याच किशातून काढणार आहात कुणी स्वतःच्या खिशातून केलेलं नाही आहे मग कशासाठी त्यापेक्षा दोन तीन ते ते काम असू दे प्रॉपर शाश्वत कामं जरी दाखवता आली असती तरी विरोधकांना तरी देखील कोल्हापूरकरांनी काहीतरी त्यातनं बोध घेतला असतं आज एकही काम सांगता येत नाही कारंज्या रंकाळ्यावर चामून सांगितला त्या कारंजाचा भ्रष्टाचार आम्ही लवकर जाहीर करू तुमच्या जा पंचगंगा घाटावरचे हेरिटेज दिवे म्हटले साडेतीन कोटी त्याची अवस्था काय आहे पंचगंगा घाटावर आज दिसायला लागल्यात चार चार लाखाचा एक पोल तसंच बॉटनिकल गार्डन म्हणून चार साडेचार कोटीचं जाहीर करण्यात आलं त्याची अवस्था काय आहे ते गार्डन शोधून कुठं सापडणं झाले कोणाला आणि मग अशा पद्धतीनं झूमच्या कच बावडा झोम कचऱ्यावर जो काय घनकचरा प्रकल्प आहे त्या ठिकाणी आज पुन्हा दोन अडीच तीन लाख टनाचा कचरा ढीग साचला आहे जो आम्ही झिरो लेवलवर दहा हजार टनावर आणून ठेवला होता या तीन वर्षात तो मुद्दा परत वाढला तिथं पण इंटरेस्ट कंपनी आपली पाहिजे हे कशासाठी मग सत्तेतून पैसा पैशातून सत्ता हे सूत्र स्वीकारून जर तुम्ही पुढं जाणार रा, आहात राजकारण करणार रा असाल तर हे कोल्हापूरकर स्वीकारणार नाहीत आणि कोल्हापूरकरांनी हे ओळखले हे काय चाललंय त्यामुळे त्यांनी सगळी निवडणूक आपल्या हातात घेतली निधी प्रचंड आलाय पण तो प्रॉपर खर्च झाला नाही असं म्हणायचं का आपल्याला प्रॉपर खर्च झाला नाही ना कुठं दिसना झालाय प्रॉपर काय नाहीच आहे त्यात सगळे इम्प्रॉपर आहे एस्टिमेट इम्प्रॉपर त्याचे सगळे वर्क ऑर्डर इम्प्रॉपर काय त्याला प्रमाणच नाही साहेब जिथे एक रुपयाचं काम आहे त्या ठिकाणी पाच पाच रुपयाची एस्टिमेट आहे साहेब हे उघड करून दाखवू आपण हे का का लुटाला आहे तुम्ही हे कसला अधिकार आहे तुम्हाला कसली सत्तेची नशा आहे तुम्हाला हा कोल्हापूरकरांना पडलेला प्रश्न आहे मग फक्त त्यातून तुमची श्रीमंतीच वाढवता का मग सार्वजनिक जीवनात ज्यावेळी आपण समाजकारण राजकारणात येतो त्यावेळी तुम्ही आन्सरेबल असता तुम्ही उत्तर दिली पाहिजेत तुम्ही हे का असं नागरिक विचारणार लोकप्रतिनिधी इतर विरोधक विचारणार पत्रकार विचारणार मग तुम्हाला नुसतच त्यातन आर्थिकच त्यातलं महत्व आहे ना उद्योजक बना व्यापार निवडा तुम्ही मग काय भले किती मोठे उद्योजक हो, दोन राजेश मध्ये आहे राजेश विरुद्ध राजेश तुम्ही काय सांगाल दोन राजेश विषयी दोन राजेश विषयी एक राजेशना पंधरा वर्ष सत्ता देऊन बघितलेला आहे दहा वर्ष आमदार पाच वर्ष त्यामध्ये दोन हजार एकोणीसला ते पराभूत झाले होते कैलासवासी चंद्रकांतांना का काँग्रेसचे उमेदवार होते त्यांच्यामार्फत तरीसुद्धा या राज्याचे माजी मुख्यमंत्री जे एक आ, नावा म्हणजे कोल्हापूरचे को सॉरी महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांना गणलं जातं त्यांनी कोल्हापूरचं एक आपलं निष्ठावंत सैनिक म्हणून राजेश क्षीरसागरांना आमदारकी निवडणूक पराभूत होऊन सुद्धा महाराष्ट्र आर्थिक नियोजन विकास महामंडळाचं कॅबिनेट दर्जा कॅबिनेटचा दर्जा दिलेलं पद दिलं साहेब किती एखाद्या कार्यकर्त्याला उभार द्यायचं काम केलं आणि त्यानंतर त्यांनी परत दोन वर्षानं साहेबांच्यावर ते त्यांचा सा विश्वासघात करून गेले पद दिलेलं असताना तर म्हणजे अशी पंधरा वर्ष ही सत्ता तुम्ही केलात मग कोल्हापूरकरांना तुम्ही काय दिलं पंधरा वर्षात एकीकडे एक हा हे एक राजेश आहेत आणि एकीकडं एक मी राजू आहे मी जनतेच्या मला कोणते साहेब म्हणा आमदार साहेब म्हणा राजू म्हटलं चालतं आपलं राजूदादा म्हटलं चालतं आपुलकी समाजकारण राजकारणामध्ये नव्वद टक्के समाजकारण दहा टक्के राजकारण हे करताना आम्ही काहीतरी शाश्वत लोकांची कामं करत गेलो गोरगरिबांच्या आपुलकीची सेवा देत गेलो आणि आमचा जे प्रभाव क्षेत्र आहे त्या ठिकाणी आम्ही कित्येक कामं आम्ही दाखवू शकतो चांगल्या क्वालिटीची कामं दाखवू शकतो तसंच नगरसेवक स्थायी सभापती असताना पत्नी महापौर असताना कोल्हापुरात काय उठावदर्शक कामं केली तेसुद्धा आपण सांगू शकतो पण ह्यांच्याकडून पंधरा वर्ष त्यांना संधी दिली एकदा संधी कोल्हापूरकर आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाहीत शेवट आपण बघत असाल भाकरी वेळेवर नाही परतली तर ती करपते त्यामुळं आता कोल्हापूरकरांनी भाकरी परतण्याचा निर्णय घेतलेला आहे यासाठी प्रचाराचा नेमका प्रमुख मुद्दा कोणता आपण केलेला आहे कारण आता चार ते पाच दिवस राहिलेत प्रचारासाठी या पाच दिवसात नेमका प्रचार कोणत्या दिशेने आपला जाणार आहे प्रचार विकासाच्या नावावर खोटी स्वप्ने दाखवणे स्वतःची श्रीमंती वाढवणे आणि कोल्हापूर भकास केले ह्याचा उत्तर हे उत्तरचे नागरिक देणारच आणि ते राजू लाटकरच्या प्रेशर कुकर चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करणारच आणि रोख हाच असणार आहे हजारो कोटी शेकडो कोटी काय सांगा ना मला काय कोल्हापुरात आहे आई महालक्ष्मी साडेतीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ पर्यटक येतात आज आमच्या या कोल्हापुरातून राजेश्री छत्रपती शाहू महाराज शंभर वर्षापूर्वी आपला क्रांतिकारी राजा होऊन गेला ते आणि जर आई महालक्ष्मी आमच्या कोल्हापूरतून वजा केलं तर आपलं आपण पण दुष्काळग्रस्त असतो आणि आपल्याला कुठेतरी उचतोड कामगार म्हणून जावं लागलं असतं मग त्या बाबी असताना पर्यटन आपलं पर्यटक येतात लाखो पर्यटक रोजचे येतात दोन अडीच लाख फ्लोटिंग पब्लिक आहे सहा साडेसहा लाख लोकसंख्या आपली आहे काय त्यांनी दिलं काय आपल्याला आज देखील कोल रस्ते व्यवस्थित नाहीत आमचा प्लॅन आहे की येणारा पर्यटक दोन तीन दिवस कसा कोल्हापुरात स्टे करेल त्यामुळे चहावाल्याचा व्यवसाय होणार रिक्षावाल्याचा होणार छोटे छोटे व्यापाऱ्यांचा होणार हॉटेलिंग वाढणार माणसांना हाताला काम मिळणार का रोजगार मिळणार हे तर सबका साथ सबका विकास आहे ना मग हे असं काय न करता नुसतं तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी हजारो कोटी आणणार त्या हजारो कोटीची कधी यायची तेवढी येऊ दे पण ही इच्छाशक्ती आता सध्या लोकप्रतिनिधी दाखवलेली नाही ना ते आपण आराखड्याच्यावर तीर्थक्षेत्र आराखड्याला आम्हाला पैसे आले पाहिजे आणि मगच करणार असं नाही आमच्या आमदारकीमध्ये आम्ही सुरुवातच पहिल्या महिन्यात त्याची करणार आहे कोल्हापुरात तेवढं दातृत्व आहे वेगवेगळे व्यापारी असोसिएशन रोड ट्रॅक लायन्स सराफ असोसिएशन क्रीडाई आणि कोल्हापूरचं दातृत्व सियाचीन सारखं हॉस्पिटल याच्या उंचावर नेऊन बांधून दाखवलेलं आहे आणि तसं कोल्हापूरकरांनी आपल्याला शब्द दिल्यात लोकसहभागातून आपण ते करून दाखवणार आहे नियोजन समिती आहे डी पी डी सी महापालिका आहे पर्यटन विभाग आहे नगर विकास विभाग आहे हे सगळं होऊ शकतं इच्छाशक्ती पाहिजे आणि काम क्वालिटी गुणवत्ता दर्जादार काम केलं पाहिजे ही भावना पाहिजे नाही मला काय मिळते मला काय मिळते म्हटलं तर ते होत नसते ते, ते आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमचं एकच मिशन आहे नो टक्केवारी नो कमिशन नो खंडणी नो हप्ता वसुली हे आमचं मिशन आहे सर तुमच्या प्रचार शुभारंभाच्या भाषणात तुम्ही काही घोषणा केल्या आमदार झाल्यानंतर मी काय करणार त्या संदर्भात थोडक्यात सांगा आमदार झाल्यावर आपण नगरसेवक होतो नगरसेवक ह्या शब्दातच बघा नगरीचा सेवक ही भावनाच आम्ही कायम ठेवली म्हणून तर आम्ही आज या ठिकाणी इथंपर्यंत पोहोचू शकलो काय माझ्या घरात कोण आमदार खासदार राजकारणी घरानं का माझा लांबून पाहुणा देखील कोण मंत्री असा कोणी नाही माझ्या घरात राष्ट्रसेवा दल समाजवादी डावे विघाडे आघाडीच्या विचारसरणीच्या माझ्या वडिलांचा वारसा त्याला प्रमाण म्हणून आपण काम केलं आमचं येणारी आमदारकीमध्ये आमदार आमदारकी ही आम जनतेसाठीच hmm. असणार आहे आमदार आपल्या दारी हा उपक्रम मी चांगल्या पद्धतीने राबवणार तो देखावा सुद्धा करणार नाही विभागी आमच्या ह्या चोपन वार्ड हे चार विभागीय कार्यालया अंतर्गत हे कोल्हापूर उत्तर मतदारसंघ येतो शिवाजी गांधी मैदान विभाग कार्यालय क्रमांक एक शिवाजी मार्केट विभागीय कार्यालय क्रमांक दोन राजारामपूर विभागीय कार्यालय क्रमांक तीन आणि ताराणी मार्केट कवळणाका का विवाह कार्यालय क्रमांक चार ह्या मध्ये मार्फत आपण आमदार आपल्या दारी राबवणार आणि सर्व नागरी प्रश्न शहरी बाग आहे सगळा पूर्णतः हे जे सर्व प्रश्न आम्हाला पूर्णतः तळापासून म्हणजे तळापर्यंत आम्हाला हे सगळे प्रश्न माहीत आहेत आणि ते प्रश्न कसे सोडवायचे त्याची इच्छाशक्ती त्याचा अभ्यास त्याचे प्रस्ताव कसे करायचे त्याची मंजुरी कशी आणायची आणि आणल्यानंतर त्याच्यावर कसलाही स्वतःचा मालकी हक्क गाजवायचा माझा संबंध नाही आमदार म्हणून आपण लोकांसाठी हे काम आणणार आहे हे लोकांच्याकरता आणि लोकांनी टॅक्स दिलेला आहे त्या पैशातून जी एस टी भरलेला आहे एम एस सी बी बिल भरतात घरपाळा देतात ग बांधकाम खर्च ते स्वतः फी भरतात त्यातनं हे पैसे येतात माझ्या किशातले नाहीत ही भावना ठेवून चांगल्या दर्जाची कामं देण्याचा मानस माझा आहे आणि कोल्हापूर आज बघा ना वर्ग महापालिका शेजारचं बेळगाव कुठं गेलं सोलापूर कुठं गेलं चंद्रपूरमध्ये सुधारणा झाल्या नाशिकमध्ये झाल्या हे मी वर्ग महापालिकेचं बोलतोय साहेब अ ब क तर वेगळंच का माझं कोल्हापूर पुढं ना शहरी नेतृत्वच कमी पडाले साहेब या शहरात जो आमदारकीच्या स्पर्धेत येतो तो, तो संघ तेवढाच विचार करून थांबून चालणार नाही आमच्या ज्येष्ठ होत्या आमचे अण्णा होते अण्णांना जरा सुरुवात झाली तोपर्यंत कोरोनाने घे घेरलं आणि रित्या होत्या त्या तर माझ्या भगिनीला कुठलाच प्रस्ताव त्यांचा मंजूर केला नाही या मायुतीनं त्यांनी कायमपणे त्यांच्याशी राजकारण एक महिलेला महिला आमदार असून सुद्धा सगळ्यांच्याकडे निधी मागणीसाठी त्या गेला एक लोकप्रतिनिधी आहेत त्या जवळजवळ तीन लाख सव्वा तीन लाखांचं प्रतिनिधी करतात त्या काय एक निवडून यायला एक पक्ष लागतो आल्यानंतर तो ल सगळ्या मतदारसंघाचा प्रतिनिधी असतो ही भावना कायम ठेवली पाहिजे आणि मी तर सांगतो महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे तरीसुद्धा सरकारने समजा कुठलं जरी आलं तरी, तरी मी निधी कसा खिचून आणायचा त्याचा अभ्यास आहे विधान भवन कसं गाजवायचं आणि निधी भवन निधी निधी कसा मंजूर करून आणायचा आमचं खंडपीठ कसं आणायचं आमची हादवाढ कशी आणायचं पर्यटन क्षेत्र कसं वाढवायचं औद्योगिक क्षेत्र कसं इथलं वाढवायचं रोजगार कसे वाढवायचं याचा चांगला आमचा अभ्यास आहे छत्रपती शाहू महाराज खासदार आमदार बंटी साहेब माजी पालकमंत्री माजी आमदार मालोजीराजे यांच्या नेतृत्वात एक चांगलं काम हा कार्यकर्ता करून दाखवल एवढा विश्वास मी तुमच्या माध्यमातून या आमदारकीच्या माध्यमातून मी करून दाखवणार हा देऊ इच्छितो सतेज पाटील महाविकास आघाडीचे राज्यातले नेते आहेत पण ते कोल्हापूर जिल्ह्यातच अडकून पडलेत असं वाटत नाही का आपल्याला कारण करवीरमध्ये राहुल पाटील त्यानंतर याच्यामध्ये कोल्हापूर दक्षिणमध्ये ऋतुराज पाटील शिरोळमध्ये गणपतराव पाटील आणि महाविकास आघाडीचे इतर जे जिल्ह्यातले उमेदवार आहेत यांच्या प्रचारात ते जिल्ह्यातच अडकलेत असं वाटत नाही का त्यांची गरज खरी राज्याला आता नाही असं काय नाही राज्यात इतर ठिकाणी ते जाऊन आलेत ना अहमदनगरला गेलते सोलापूरला गेलते पुण्याला जाऊन आले तुम्ही त्याची माहिती घेतली नसाल आणि जिल्ह्यात स्व स्वतःचं घर पहिला सुरक्षित ठेवणं कोणी स्वतःची पहिली जबाबदारी असते आणि त्यासाठी ते कायम कटिबद्ध आहेत त्यांनी एखादा निर्णय घेतला पक्ष निर्णय धोरण एखाद्याला तिकीट दिलं किंवा एखाद्याला पाठिंबा देणार ते त्यांचं परफेक्ट काय म्हणतात ते कसे परफेक्ट नियोजन करेक्ट कार्यक्रम ते करण्यात त्यांची पी एच डी आहे त्यांचा हात ते करून धरू शकत नाही आणि राज्यभर देखील ते जात आहेत आणि ते राज्याचं एक चांगलं उदयनमुख नेतृत्व आहे त्यात काही शंका नाही आणि ते भविष्यात कोल्हापूरच्या शहरातून आणि जिल्ह्यातून आपल्या सगळ्यांचा अभिमान आणि स्वाभिमान आहे की एखाद्र हे एखादं नेतृत्व आपलं राज्यावर चांगल्या प्रकारे नेतृत्व करू शकणार आहे आपल्या सोबत होते कोल्हापूर उत्तर मतदारसंघातील महाविकास पुरस्कृत उमेदवार राजू लाटकर कोल्हापूरच्या विकासासाठी अनेक संकल्पना त्याच्या मनात त्यांच्या मनात आहेत या मनातल्या भावनांना त्यांनी आत्ता वाट मोकळी करून दिलेली आहे निवडणुकीची रंगत आता वाढलेली आहे प्रचार अंतिम टप्प्यात आहे आपण अजूनही काही व्यक्तींशी बोलूया काही उमेदवारांशी चर्चा करूया तोपर्यंत धन्यवाद